नमस्कार, मी वास्तुतज्ञ Sanjay Patil. तुम्हा सर्वांना माझा नमस्कार. आपण वास्तूचा अभ्यास करतो आणि वास्तूचा अभ्यास करत असताना वास्तुशास्त्राचे काही कन्सेप्ट आपण समजून घेतोय. बेसिक कन्सेप्ट, ज्याला मी इंट्रोडक्शन समजतो किंवा ज्याला इंट्रोडक्शन हे मी नाव दिलेलं आहे. आपण इंट्रोडक्शन करतो. वास्तुशास्त्राचा अभ्यास करायच्या अगोदर आपण त्याचा सगळा उहापोह करतो की नक्की हे क्षेत्र आहे कसं. तर अनेक वेळा लोक मला व्हिजिटसाठी जेव्हा आम्ही जातो, बोलवतात, तेव्हा नवीनच वास्तू, काही ठिकाणी जुन्या वास्तूमध्ये आम्हाला बोलवलं जातं, काही ठिकाणी नवीन वास्तूमध्ये बोलवलं जातं. नवीन की जी आत्ताच घेतलेली असते त्यांनी आणि सिलेक्ट केलेली असते आणि ते म्हणतात आम्हाला इंटिरियर करायचं, चला या सर तुम्ही आणि आम्हाला इंटिरियर आतलं कसं सेट करून द्यायचं ते तुम्ही कृपया आम्हाला सांगा, म्हणून आम्ही जातो त्या ठिकाणी. नवीनच जस्ट घेतलेली असते 1 महिन्यापूर्वी, 2 महिन्यापूर्वी, आणि मग आम्ही तिथे जातो. गेल्यावर माझं प्रथम त्यांना काम आहे की त्यांना विचारतो की ही वास्तू कोणी सिलेक्ट केली. मग ते म्हणतात नाही माझ्या बायकोला आवडली. एखादा क्लायंट म्हणतो नाही मला स्वतःला आवडली. एक क्लायंट म्हणतो नाही आमच्या मुलांना आवडली. एखादा क्लायंट म्हणतो नाही आम्हाला सगळ्यांना आवडली. मग ते म्हणतात ना आमची शाळा बाजूला होती म्हणून आम्ही घेतली, किंवा आम्हाला स्टेशन बाजूला होतं म्हणून आम्ही घेतलं. असं सगळेजण आपापली उत्तरं देतात की ही वास्तू कशी तुम्ही सिलेक्ट केली, कोणाला आवडली, त्याचं एक 5 मिनिटामध्ये आम्ही त्यांचं उत्तर घेतो. हे सगळं उत्तर आम्ही ऐकून घेतो, समजून घेतो. ते झाल्यावर मी सांगतो की साहेब, तुम्हाला असं वाटत असेल की ही वास्तू तुम्ही सिलेक्ट केली, तर ही वास्तू तुम्ही सिलेक्ट केलेली नाही, किंवा तुमच्या बायकोनी पण सिलेक्ट केलेली नाही, तुमच्या मुलांनी पण सिलेक्ट केलेली नाही, ही वास्तू तुम्ही सिलेक्टच केलेली नाही. तर ही वास्तू तुमच्या परिवाराचे, तुमच्या स्वभावाचे काही गुणदोष असतात, त्या गुणदोषानुसार ही वास्तू तुम्हाला मिळालेली आहे. त्याचं कारण आता मी तुम्हाला तुमच्या वास्तूमधले जे गुणदोष आहे त्यानुसार मी आता तुमचा स्वभाव सांगतो. आणि मी त्यांना धडधड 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 स्वभाव सांगतो, त्यांचा स्वभाव सांगतो, त्यांच्या मुलांचा स्वभाव सांगतो, त्यांच्या मुलांची प्रगती, शैक्षणिक प्रगतीच्या बाबतीत सांगतो. ते म्हणतात अजून आम्ही या ठिकाणी आलेलो नाही. मी पण सांगतो तुम्ही अजून या ठिकाणी आलेल्या नाही, जस्ट 1 महिना झाला तुम्ही घेतलेली आहे आणि तुम्ही मला इंटिरियर करायच्या अनुषंगाने बोलवलेलं आहे, पण मी तुमच्या मुलांच्या एज्युकेशनच्या बाबतीत, तुमच्या स्वभावाच्या बाबतीत, तुमच्या परिवारामध्ये काही गुणदोष असतील तर त्याच्या बाबतीत मी आज तुम्हाला सांगतो किंवा सांगू शकतो. त्याचं कारण तुमच्या आयुष्यामधले जे काही घडामोडी झालेले असतात, तुमच्या परिवाराचे दोष असतात, तुमच्या स्वतःचे गुणदोष असतात, त्या गुणदोषानुसारच तुम्हाला वास्तू मिळते, किंबहुना तशा वास्तूकडे तुम्ही अट्रॅक्ट होता, त्यामुळे कृपया असं समजू नका की मला आवडली, माझ्या बायकोला आवडली, माझ्या बजेटमध्ये होती, माझ्या मित्रांनी मला ही घेऊन दिली किंवा अमुक. नाही. विशिष्ट गुणदोष असलेलीच व्यक्ती विशिष्ट गुणदोष असलेल्या वास्तूकडे अट्रॅक्ट होते आणि ती त्याला आवडते. आणि म्हणून अशा वास्तूमध्ये अजून तो माणूस राहायला पण गेलेला नाही, आपण संपूर्ण वास्तूची हिस्ट्री, त्यांच्या परिवाराची हिस्ट्री, त्यांचा स्वभाव, त्यांचं एज्युकेशन आपण सांगू शकतो, किंबहुना सांगतो. त्यामुळे आता लक्षात घ्या, हा जो काही वास्तू सिलेक्शनचा भाग आहे तो आपण समजून घेणं गरजेचं आहे की माझ्या कर्माचे जे दोष असतात किंवा गुणदोष असतात ते भोगायचे असतात आपल्याला आणि भोगायचे असतात, म्हणून तशा पद्धतीची वास्तू आपल्याला मिळत असते. हा नियम आपण समजून घ्या. आणि मग याला मी म्हणतो की माझ्या मागच्या पिढीने जे भोगलं ते माझी पुढची पिढी भोगू नये असं जर वाटत असेल तर ती जी काही शृंखला चालू आहे ना, आई वडिलांकडनं मुलांकडे, मुलांकडनं परत त्यांच्या मुलांकडनं, त्यांच्या मुलांकडनं, त्यांच्या मुलांकडनं, ही जी काही दोषाची शृंखला आहे ना, तिला आज इथे ब्रेक करा वास्तुशास्त्राच्या माध्यमातून. आणि त्याच्यासाठी वास्तुशास्त्राचं नॉलेज असणं किंवा आपल्या घरामध्ये वास्तुशास्त्र करणं गरजेचं आहे. कारण ही शृंखला जी आहे ना ती गतानुगतिक पिढ्यानुपिढ्या चालत राहते. ती शृंखला तोडा. त्यामुळे जसं एखाद्या वास्तूमध्ये गेल्यावर आम्ही सांगतो, आता एखादा माणूस एखाद्या वास्तूमध्ये 5, 10, 15, 20 वर्षापासून राहत असेल तर आम्ही सांगतो, साहेब तुमची वास्तू अशा पद्धतीची आहे, त्यानुसार तुमचा दोष हा आहे, तुमचे गुण हे आहेत, तुमचा स्वभाव दोष असा आहे, तुमचं एज्युकेशन असं आहे, तुमच्या घरामध्ये हे आजारपण चालू आहे, तुमच्या घरामध्ये अशा प्रकारची वादविवाद चालू आहे, हे आपण सांगतो. त्याचं कारण वास्तू बघितल्यावर कळतं ह्या घरातली फॅमिली कशी जगते. त्यामुळे ते सांगत नाही, आपण सांगतो. तसंच नवीन वास्तूमध्ये आपण सांगतो की ही वास्तू तुम्ही घेतलेली आहे, या घरामध्ये जो माणूस राहायला येईल तो अशा स्वभावाचा असेल, अशा स्वभावाचा असल्याशिवाय त्याला ही वास्तू मिळणारच नाही. तर ती चांगली असेल तर चांगली गोष्ट आहे, पण ती जर वाईट असेल तर ती गतानुगतिक पिढ्यानपिढ्या तशा पद्धतीची, कारण स्वभाव आहे ना, तो स्वभाव आज थोडी तयार झालेला आहे माणसाचा. माणसाचे गुणदोष आहे, माणसाचे स्वभाव दोष आहेत, त्याच्या परिवाराचे दोष आहेत, ते आज थोडी तयार झालेले आहेत, ते त्याच्या जन्मापासून तयार झालेले आहेत, त्याच्या जन्माच्या अगोदरपासून तयार झालेले आहेत. मग ही जी काही दोषांची शृंखला आहे ती कुठेतरी ब्रेक करणं गरजेचं आहे.
ती ब्रेक नाही केली तर पुढची जी पिढी आहे, आपची पुढची पिढी, आपची पुढची पिढी, आपली पुढची पिढी ही त्या गुणदोषांमध्ये अक्षरशः अशी दळली जाते. आणि अक्षरशः ते आपण म्हणतो ना, ऊसाचं चिपाड सगळं, म्हणजे ऊसाचा रस बाहेर पडतो, नुसतं चिपाट राहतं, तसं आपल्या आयुष्याचं चिपाट राहतं. मी अनेक वेळा म्हणतो की 20, 25, 30, 50 वर्षापूर्वीची जी पिढी होती, जी आता आजी आजोबा आहेत, त्यांच्याकडे 100%चं सहनशीलता होती. त्याच्यानंतर 20, 25, 30 वर्षापूर्वीची, 40 वर्षापूर्वीची जी पिढी, जी माझी पिढी, त्यांच्याकडे 60-70% सहनशीलता आहे, पेशन्स आहेत. पण आत्ताचं जे जनरेशन आहे, जे 10, 15, 20 वर्षापूर्वीच जन्माला आलेलं की आज जन्माला आलेलं आहे, त्यांच्याकडे फक्त 10 ते 20%च पेशन्स आहेत. त्यामुळे जेवढं हळूहळू जशी पिढी पुढे चाललेली आहे तसं पेशन्स हे कमी होत चाललेले आहेत. आणि जसे पेशन्स कमी होतात ना, तसे हे वास्तूचे दोष त्याच्यावर प्रहार करतात किंवा त्याच्यावर अटॅक करतात आणि माणसाला पूर्ण जकडून टाकतात. आणि म्हणून वास्तुशास्त्राच्या माध्यमातून दोन गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. ती पहिली गोष्ट म्हणजे जे गतानुगतिक पिढ्यानपिढ्या जो स्वभावाचा दोष, गुणदोष, परिवाराचा दोष जो चालू आहे त्याला ब्रेक करायचं आहे. त्याचं कारण आत्ताची जी पिढी जशी आम्ही पुढे पुढे चाललो तशी आमच्यामधली सहनशीलता कमी होत चाललेली आणि सहनशीलता कमी जशी होते तसे हे वास्तूचे दोष आमच्या डोक्यावर बसलेले आहेत आणि परिणामस्वरूप आम्ही ढासळत चाललेलो आहोत, आम्ही अधोगतीला चाललेलो आहोत. आम्ही जे अप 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 सगळ्या बाबतीत, आर्थिक बाबतीत, शैक्षणिक बाबतीत, आध्यात्मिक बाबतीत, हे जी मी अप अप व्हायला पाहिजे ते आम्ही डाऊन होत चाललेलो आहोत. ह्याचा विचार आपण सगळ्यांनी करणं गरजेचं आहे. त्यामुळे जसा माणूस तशी त्याला वास्तू मिळत असते किंवा जशी वास्तू मिळते त्यानुसार त्या माणसाची जडणघडण होत असते. त्यामुळे कृपया आपल्या मागे असलेला जो आपल्या स्वभावाचा दोष आहे, आपल्या परिवाराचा दोष आहे, त्याची जी शृंखला पिढ्यानपिढ्या जी चालू आहे ती ब्रेक करण्याचं काम आपल्याला करायचं आहे. आणि म्हणून वास्तुशास्त्र करायचं आहे, वास्तुशास्त्र शिकायचं आहे, आपल्या घरामध्ये वास्तुशास्त्र इम्प्लिमेंट त्याच्याचसाठी करायचं आहे. त्यामुळे कृपया ह्याला तुम्ही एवढं साधं सिंपल समजू नका. हे खूप गहन विषय आहे. कधीतरी कोणा क्लासमध्ये ह्याचा आपण अधिक पद्धतीने आपण अभ्यास करू, पण कृपया ह्याला एवढं लाईटली घेऊ नका.
जसा स्वभाव तशी वास्तू. आता स्वभाव चांगला झाला किंवा वास्तू चांगली झाली तर स्वभाव चांगला होईल. तुम्ही स्वभाव चांगला ठेवला तर वास्तू चांगली होईल. मग हे करायचं कसं, हे होणार कसं, मग त्याचा अभ्यास वास्तूमध्ये आणि तो आपल्याला करायचा आहे आणि तो आपण करूया. त्यासाठी इथे मी थांबतोय. तोपर्यंत नमस्कार आणि धन्यवाद. आणि हे माझं जे चॅनल आहे ते तुम्ही जास्तीत जास्त लोकांनी सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांनी हा व्हिडिओ शेअर करा की ज्या लोकांना वास्तुशास्त्रामध्ये रस आहे, वास्तुशास्त्रामध्ये काम करायचं आहे, त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोचवा की ज्यायोगे जास्तीत जास्त लोक ह्या क्षेत्रामध्ये काम करतील, रोजगार वाढेल, अनेक लोकांना ह्याचं मार्गदर्शन मिळून ते लोक त्यांच्या जीवनामध्ये प्रगती करू शकणार, की ज्या योगे जास्तीत जास्त लोकांपर्यंत हे आपलं नॉलेज जाईल आणि सगळ्या लोकांना सुख समाधान प्राप्त होईल. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.